जय महाराष्ट्र. तर बिग बॉसच्या घरामध्ये खूप छान अशी न्यूज झाली आहे, ती म्हणजे सूरज कॅप्टन झालेला आहे. आणि आपल्याला पण माहिती आहे, कालच्या टास्क जेव्हा झाला बिग बॉसच्या घरामध्ये, त्यामध्ये अंकिता, वर्षाताई आणि जान्हवी आणि सूरज हे चार कंटेस्टंट राहिले होते आणि त्यांच्यामध्ये हा टास्क होणार होता. आणि अक्षरशः तो टास्क झालेला आहे आणि त्याच्यामध्ये सूरज कॅप्टन झालेला आहे. आणि एवढी पागल आहेत ना बिग बॉसच्या घरामधली कंटेस्टंट, त्यांना एवढं समजलं नाही की एकमेकांना काढायच्या नादामध्ये त्यांनी सूरजला विसरून गेले. सूरजला झिरो व्हॅल्यू दिली, कारण त्यांना माहित होतं की सूरज लास्टला जरी आला तरी आपलंच ऐकणार आहे असं बी टीमला वाटत होतं. आणि पागल आहेत अंकिता वगैरे. अंकिताला असं म्हणणं होतं की तू आमचंच ऐकायचं. अरे, तो पण टास्क खेळू शकतो. आणि त्याने एकच ठाम निर्णय घेतला होता, मी होणार कॅप्टन, मी होणार कॅप्टन. तो सगळ्यांना तो सांगत होता, मी का नाही व्हायचं, मी कॅप्टन होणार. आणि इम्युनिटी वगैरे मिळते तर ते मला घेणं देणं नाही, मला ते नाही दिलं तर चालेल, मला फक्त कॅप्टन पाहिजे. आणि माझे देव आहेत ते फॅन्स लोक बाहेर बसलेले आहेत. आणि खूप छान असं बोललाय. आणि अक्षरशः हे पागल कंटेस्टंट एवढे वेडपट झाले ना आणि त्यांना एवढं समजलं ना, सहज कॅप्टन सहज सूरज घेऊन गेला कॅप्टन का पद, कॅप्टन पद सूरज डायरेक्ट घेऊन गेला, हे एवढं ह्यांना समजलं नाही. आणि ह्यांना असं वाटलं की ए टीम आणि B team, A team B team अशा ह्यांच्या भांडणाच्या नादात त्यांनी सूरजला विसरून गेले. आणि ह्यांना समजलं नाही की सूरज कॅप्टन होईल. ह्यांना असं वाटायचं की सूरजला आपण लास्टपर्यंत ठेवलं तरी सुद्धा सूरज आपलंच ऐकणार आहे. अंकिता, पॅडी दादांना असं वाटायचं की त्यांना आमचंच ऐकायचं, पण सूरज कोणाचंच ऐकलं नाही. आणि खरंच खूप भारी वाटतंय की सूरज आता उठून दिसणार आहे. आणि हा एक मेन गोष्ट, आपण पण प्रोमो कोणी कोणी तर पाहिला असेल, त्याने जेव्हा कॅप्टन्सी टास्क कॅप्टन झाला कॅप्टन्सी टास्कमध्ये आणि जेव्हा त्याने कॅप्टन रूममध्ये गेला तेव्हा त्याने तर पूर्ण माथा टेकून पाया पडलाय त्या कॅप्टनचा. म्हणजे एवढी रिस्पेक्ट आहे त्याच्यामध्ये. आणि बाकीच्याने कोणी पाया वगैरे नाही पडला, तो गावाकडचा माणूस आहे, त्याला काय असतं हे माहिती आहे. आणि सूरजला माझं एकच म्हणणं आहे की तू बिंदास लढ, तुला अख्खा महाराष्ट्र पाठीशी आहे, तुला हे करायचं. आणि घाबरायची कोणाची गरज नाही आहे की मी नॉमिनेशनमध्ये की बाहेर जाईल, लोक कसे दुसऱ्या साईडची कंटेस्टंट कशी तुझ्या घाबरते, तसं तू घाबरत नाही हे तर आम्हाला सगळ्यांनाच दिसतंय. आणि पॅडीदादांना मला हेच म्हणायचं की तुम्ही सपोर्ट करा. ज्यावेळी सूरज सेफ असेल, तुम्ही नॉमिनेशनमध्ये असाल, तेव्हा तुम्हाला नक्की आम्ही सपोर्ट करू. फक्त तुम्ही सपोर्ट करा, टीमचा ऐकू नका, जसं सूरजला सपोर्ट करताय तसं करा. आणि ह्याच्यामध्ये सूरजनं पॅडी दादाचं सुद्धा ऐकलं नाही, खरंच खूप भारी वाटलं. आणि सूरजनं हे करून दाखवलं. आणि मला हे माहीतच होतं, रात्रीचा जेव्हा एपिसोड संपला तेव्हा मी विचार केला की आता बिग बॉस सुद्धा खूप डोक्याने टास्क देतील जेणेकरून सूरज तो जिंकेल. कारण सूरज एकटाच असा होता की तो खूप जिद्दी आहे, त्याच्या पुढे कोणी म्हणजे कोणी हे नाही करू शकणार की टास्कमध्ये जर आलं तरी. कारण काय होतं की फक्त याची भीती होती की अंकिता आणि वर्षाताई किंवा बी टीम त्याला थोडंसं बोलण्यामध्ये जर गुंतवलं तर तो गुंतून जाईल असं वाटत होतं, पण तो गुंतला नाही. त्याने एकच ठाम होता, मी होणार, मी होणार, फक्त एवढाच बोलत होता. आणि खूप भारी वाटतं की तो कॅप्टन झालाय. आणि सेफचं वगैरे काही भीती नाही राव, आपल्या महाराष्ट्र अक्का पाठीशी त्याचा उभं आहे. पण एवढंच आहे की त्याला जे उल्लू बनवतात, त्याला जे जे असं बोलतात की तू घर नाही सांभाळू शकत वगैरे, अरे बघा ना, तो पण शेतामध्ये काम करतो, त्याला पण नॉलेज आहे फॅमिली काय असतं, त्याला पण माहिती आहे कुटुंब मध्ये काय चालतं काय नाही. अरे तो एवढा पण पागल नाही ना तुम्ही डायरेक्ट त्याला म्हणता तो घर नाही सांभाळू शकत. तो टास्क खेळू शकतो, तो बिग बॉसच्या घरामध्ये आला ह्याचा अर्थ तो झिरो आहे म्हणून नाही आलेला. आणि अंकिता तर वेड्यावानीच करते. अंकिता तर मला अजिबात ह्या वीकमध्ये आवडली नाही, जेव्हापासून तिनं सूरजला नॉमिनेशनमध्ये टाकले. आणि सूरजचं हेच कारण देतात, मला एक घरातलं एक कारण नाही कळलं की उठून सुटून हेच सूरजला गेम कळत नाही, सूरजला समजावून सांगायला लागतं. अरे तुम्हाला तरी कुठे कळतो गेम, काही बोलता राव. आणि ह्यांना गेम नाही कळत आणि थोडंसं समजून घेतल्यानंतर गेम कळतो, फक्त ह्याला उशिरा समजतं, एवढीच गोष्ट आहे. आणि तुम्ही पण घरात राहताय, तुम्ही पण सांगू शकता ना. आणि तो पहिली गोष्ट सूरज डायरेक्ट बोलतो की तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही डायरेक्ट बोलत जावा, मला सांगत जावा, मी ऐकत जाईन. पण सूरजनं रात्रीचा टास्क अजिबात नाही ऐकलेला, स्वतःच्या मनाचं केलंय. आणि खरंच खूप भारी वाटतंय. आणि महाराष्ट्र तर त्याच्या पाठीशीच आहे. आणि मी खरं तर उद्याच्या एपिसोडमध्ये मी वाट बघते की रितेश सर त्याला काय बोलतात, काय कॉम्प्लिमेंट देतात. फक्त एवढंच आहे की कधी कधी त्या कोणत्या कोणत्या वीकमध्ये तो हे होऊन जातो, दुसऱ्यांच्या बोलण्यामध्ये अडकतो. तो कसं आहे, साधा सरळ माणूस आहे, दुसऱ्यांच्या बोलण्यामध्ये सहज अडकून जातो, हा प्रॉब्लेम आहे त्याचा. आणि आता बघूया कॅप्टन रात्रीचा आता तर खूप धुमाकूळ आहे आणि आता ह्या भागामध्ये आपल्याला पूर्ण पाहायला मिळेल काय असणार आहे काय नाही. चला तर आता मी इथेच व्हिडिओ संपवते आणि हा भाग पाहायला विसरू नका, कारण सूरजवर खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि मला तर वाटतं हा रात्रीचा एपिसोड तर आज रात्रीचा एपिसोड तर खूप आनंदाने लोक बघतील. आणि जे जे सूरजला सपोर्ट करतात त्यांनी नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि ज्यांना आवडलं सूरज कॅप्टन झाला त्यांनी पण सूरज असं म्हणून कमेंट करायला विसरू नका. चला इथे संपूया, तोपर्यंत भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.